Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
विवाह सोहळा भवानी पेठेतील वीरतपस्वी सांस्कृतिक भवन येथे संपन्न झाला. सनईचे मंगलसूर वऱ्हाडींच्या लगबगीत मंगळवारच्या गोरज मुहूर्तावर 12 जोडप्यांचा सामुदायिक विवाह सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. याप्रसंगी जगद्गुरू डॉक्टर मल्लिकार्जुन शिवाचार्य महास्वामी, श्रीकंठ शिवाचार्य महास्वामी, माजी खासदार जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामी, नीलकंठ शिवाचार्य महास्वामी यांच्यासह आमदार सुभाष देशमुख, मूर्तिजापूरचे आमदार हरीश पिंपळे, राष्ट्रवादी काँग्रेस प्रदेश उपाध्यक्ष आनंद चंदनशिवे, वीरतपस्वी शिक्षण संकुलचे सेक्रेटरी शांतय्या स्वामी, उद्योजक प्रमोद मोरे आदींची उपस्थिती होती. दरम्यान भारतीय जनता युवा मोर्चाचे शहराध्यक्ष माजी नगरसेवक डॉक्टर किरण देशमुख आणि त्यांच्या सुविद्य पत्नी डॉक्टर उर्वशी देशमुख यांनी प्रत्येक नवरी यावेळी सामुदायिक विवाह सोहळ्यात सहभागी नवदाम्पत्यास स्वस्तिक सामाजिक संस्थेच्या वतीने कपाट, मणिमंगळसूत्र, संसार उपयोगी वस्तू, साडी, शालू, जोडवी, सफारी आदी आवश्यक वस्तू देण्यात आल्या. विवाहानंतर सहभागी झालेल्या सर्व आत्पेष्ट मित्रमंडळींना भोजनाची उत्तम सोय करण्यात आली होती. या प्रसंगी काशीचे जगद्गुरू डॉक्टर मल्लिकार्जुन शिवाचार्य महास्वामी यांनी नववधूवरास शुभाशीर्वाद दिले.
अडचणी झालेल्या आहेत, तरी स्वस्तिक फाउंडेशन मार्फत जे खूप वर्षापासून थोडं थांबलं होतं, आता हा वर्ष जे शुभारंभ मेघराजांच्या स्वागताने शुभारंभ झालेले आहे स्वस्तिक फाउंडेशनच्या वतीनं.
या विवाह सोहळ्याचे आकर्षण म्हणजे आमदार सुभाष देशमुख यांची उपस्थिती. आमदार विजयकुमार देशमुख आणि आमदार सुभाष देशमुख यांनी अक्षता सोहळ्याच्या प्रसंगी मुख्य मंचावर
सहिता कुर्यात् सदा मंगलं शुभमंगल सावधान.